ही सिंहासन आहे बंगल्यातला. इथं अख्खा स्पंज लावलाय. असं कधी काही तुम्ही भात बघितलं? कढीपत्ता, त्यात तेल.
अरे मग आज तर इथं बसतो, ऊन लागतंय मला इथं.
पडला. तर नमस्कार मंडळी, तर आज आहे संडे आणि संडे म्हटलं की कुठंतरी जायचं असतंच. तुमचा पण प्लॅन असतोच, कारण सर्वांना सुट्टी असते, आम्हाला तर असतेच कायमची. तर आज आम्ही सर्व मित्र जाणार आहेत, ते तुम्हाला माहीतच असतात, जे आपले रोजचे नमुने आहेत तेच ते. तर आम्ही आज सर्व जाणार आहेत वनभोजनाला. तर आज पण फुल राडा होणार ब्लॉगमध्ये, सो तुम्ही कंटिन्यू करा. आणि जे कोण नवीन आले असतील चॅनलवर ते deep vekhande या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. करशील काय सबस्क्राईब आपल्याला? करतेस तू. हिमांश इकडे टाळले, बोल एक गाणं बोल. चालले कुठं तू? चालले कुठं? बूम कुठं पण मामाच्या गावाला का? चल चल, हिमांश पण चालली बूम. चल आता चल. करते बघू, दाखव इकडं. मार ना यार, कोणी करून दिला होत्या कला? येडी रे येडी, काय करते? दे फेकून. पत्या कुठे? मंडळी आम्ही आलेलो आहे आमच्या बंगल्याचा गेट खोलला घेतला आता. हा बटन दाब ना, शक्यच नाही. बंगल्यात एंट्री केलेली आहे.
बांधणं अरे हे काय एवढं मोठं शेत आहे.
अरे बाबा विषय का,
कुठं बांधलं? बाहेर घातलं, बाहेर आयडिया आहे.
पेंड चालतील नाही असं बनवू आतमध्ये. या या आपल्या छोट्याशा बंगल्यात करू ना. कसा बंगला आहे गाईज, पद्धतशीर एकदम.
हे याच्यात करूया बघ.
ठीक आहे, पोपटी करायची का?
नाही, इथं खाली बोल पाडू का? अरे इथं गरम होते ना आतमध्ये म्हणून.
मग चल ना बाहेर करू. चल बाहेरच करू, सावली पण आहे मस्त.
इकडे सरलंय ना, ती पण भीती वाटते मला. <laughs>
बघ बाबा, आता मालक तू आहेस इथला.
इथं बनवूया इथं.
ते मागच्या वेळेस पण इथंच केला आपण. तो बघ कशात बोलतो, मडक्यात करायचा का रांजणात? नवीन शोध लावायचा काय?
होल पाडू का याला खाली?
पडल्यालाच आहे ऑलरेडी. हो याच्याच शिजवायला लागेल. पोपटी कधी करायची मग पोपटी?
पैसे दे ना.
चल ना.
पोपटी पण करू ना, हिरवी पण करू.
हो त्या तीन दगडी लावू ना गण्या त्यापेक्षा.
कोणते?
हो त्या मोठ्या पाट्या पण लय बसतील.
सारखं
सोपं होईल.
ते उचललेली आहे.
इथंच करायचं ना बोलतो कोपऱ्याला.
भाडे इकडे उधर हमारा पेड़ है.
अरे पण कोपऱ्याला घेऊ ना आपण. इटा बारीक होतील मग जार लागणार नाही.
मुंगशी दीडा काढ तू काढ.
उपट तुझ्या हाताने तुमच्या खेळाची वाटलं.
चालली आतमध्ये येऊन दोन आहेत बघ इथं. नेऊ का आतमध्ये करायचे? आतमध्ये दोन आहेत बघ त्या. इथं ना इथं ना. आतमध्ये तिकडे जाऊ.
नेहमीप्रमाणे काही आमचा आचारी गणेश दवण्याचे, कारण त्याला जात आहे बनवता. साहिलला येत आहे पण तो काही करीत नाही. आता काही तो सेटअप असतो तो लावायला घेतलेला आहे गण्याने. मला दाखवतो बंगल्यात जाऊन असं.
तुम्ही मागच्यालाच पण आलो ते घरी इथे.
यो सेटअप यो पातेला, याच्यात आपला सगळा शिजल. तिकडं तांदूळ बिंदूळ सगळे घेतलं, पाणी आणि बाकीचं साहित्य सगळं.
गेली का उचलायची नाही. बाकी येते.
आता रॉकेल
हाय. सफेद रॉकेल. लायटर दे कुठे?
लायटर आहे ना, दिवाळीचा लायटर राहिलेला आहे आमचा. फटाका संपलं, लायटर राहिलंय. त्याच्यात आग लावायची कामं करतो आता. असा लाव, तूच लावले आता दोन होईल नाही तर. कसा रॉकेल होतो, धीमी गती आहे.
पेट्रोलचं किती? 60 रुपये रे. किती पाडू?
नको ले टाकू म्हणे.
आपला जे
अरे पण तिकडं बांगला झाली काय करशील आपलं जेवायला
मंगला पण आपला जे.
नको ना.
मीठ भरायला नाही का नाही बस. जास्त मोठे
अरे घे का आता आहे तिकडं. या दिवशी बाकीची सामग्री आहे, तांबेटी, लिंबा, पेस्ट बिस्ट. आता आम्ही चाललो बुरग्याला. सर
पातेल्यात पाणी घे.
ही सिंहासन आहे बंगल्यातला. इथं अख्खाच पंच लावलाय.
जिरा आहे बघ, त्या जिरा आहे बघ तो टाक.
असं कधी कधी तुम्ही भात बघितलं, कढीपत्ता त्यात तेल, काय करायचं काय माहित.
माझ्या नाही दोन पाना पण साईडनी कढीपत्ता टाकला शोधून.
संदेश ना कमल्या होता, कमल्या नाही का?
तू कधी पाना टाकायचा मॅन वर्सेस राहील मधलं तर कसं करून खातात तसं करायला लागेल. आगीचा कॉन्ट्रॅक्ट गाईज माझ्या हातात आहे. गॅसची बाटल वाताची नाही मागे.
ए दीप मा मोबाईल आहे खुर्चीवर.
या भातात काय काय मिक्स केलंय तुम्ही आता सांगून दिसतंय का बघ काय काय टाकलंय का त्या? जिरा, तेल, पाना होती काठी कसली आहे.
काठी नाही ती.
अद्याप काय काय टाकलंय, लय काय काय टाकलंय. कढीपत्ता इंटरनॅशनल भात ओपीडी पण टाकल्यात.
पोपेटे पण टाकले. तुम्ही चहा सोडून काही बनवला नाही काय अजून? मग तू आम्हाला शिकवतो का? चहा येत ते तुला चहा येत काय फक्त?
अरे मग त्यात लागतंय मला. हो तो पाहिजे ना जसा पण.
नाही कोणी आलं तर रात बखात बसू इथंच.
कच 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 कांदा कापताना बूट.
सुरीतनं वाचवली.
डिंग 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 डिंग.
पुढचा
कांदा ना काला असला वाईट ना.
कच कच कांदा.
कचकच कांदा कापायला घेतलाय, पटपट पापड भुजायला घेतलं.
बुजा नाही त्याला किती
ते अरे तलाला घेतले का गाणं मॅच नाही होता,
भुजलेला पापड, तळलेला तळलेला पापड चकणा असतो.
भुजलेला वापर.
पण भुजलेला पापड भारी असतो.
भुजलेला भुजलेला पापड भुजलेला असतो.
बाजू
भाजलेला भुजलेला
नाही तो जरा आला रे.
बाबरा जरा.
हा
नाही का आपल्याला कसला नाही ते आपल्या घरी लगेच आहे.
ह्यो पार्टी डिलीट कर भुजलेला.
काय नाही, भुजलेला तर भुजलेला, गावठी तर
भाजलेला.
भाजलेला.
गावठी. काय रे ते
आरा रोड वगैरे आपल्या घरी आहे लगेच, त्या पण घेऊन येऊ
काय करायचं आता? हा.
फ्राय करू, चिकन फ्राय,
रात्रीचे लगेच. एक डायरेक्ट
नाही तर कौल भुजिंग करू.
कबूल पण आहे. गरीब जागा ही काय फ्री भेटले का कशावरती?
ओम्या त्या असं सुसाट काप ना, सापासाप कापते त्या.
हम्म? हा?
काय त्या
हो. गिरणार गिरणार काय टी
चहा पावडर भेटली ती.
चा सुरी आम्हाला बारीक चहा पावडर, बारीक चहा पावडर भेटली, मोठ्या चहा पावडर बारीक चहा पावडर
आहे का धार तिला? मुजदारी होती बघ.
नाही रे, खूप भारी.
भेटली. असं कसा दे अरे काय पण भेटतंय.
फसा दिया तुमको. ए आज विजली तर बघ.
तर जाल थांब परत.
मोठे
कसा काय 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 होईल काय कलर या
थांब तो नको दी. म्हणून मी अगोदर त्या आधीच पातेल ठेवला.
मग अशी त्याला जे रॉकेल टाकायला घेतलेला काहीतरी बोललं नको घरी घरी झालं.
अरे यांनी पातेल आधीच ठेवला ना घरी.
थांब मी आणतो पाना. मोठी आणू का नाही ती पालसाची?
डबल बात.
काय रे गणेश, पालसाची आणू का?
हम्म. कोणती म्हणा.
याला गणेश भाई योगी ताट नाही आणला.
चढ चढ
धर बाटल्या साईडला ठेवू द्या दोन्ही, चुकून रॉकेल टाकशी.
थोडा एक तेल ना. अरे पापड तळून घ्या ना ती.
काय म्हणतो
ना पिशवी पण आणि पापड.
पिशवी अरे एक साईला खराब केली.
तेल कमी पडला ना.
फोड रे मे पापड
करत मला जाल पेटवते, तुम्ही पेटवा, बाकी करतो मी सगळं. पापड बुजू चल राहू दे नाही तर. नाही नाही, ते बारक्या पातेलीत तळू नंतर.
नको राहू दे ना तलू मोठं होतील मस्त. ऐका जाऊ दे काय
हा बारक्या पातेलीत. थांब थांब साईड दूर झाला अक्का खाली.
ए कधी
या काय लागला काय सगळा लेचा बोलते लेचा.
जा ना कर, मला नाही करता येत. आणि खाली रॉकेल वाचला इकडे.
खाली नाही वाटलं, बरं वाटलंय आकला.
हे का इकडे त्याला ढाका नाही का?
अरे ती माचीस घे ना, या लायटर घे.
असा ढाका नाही त्याला वातार याने ढाकान बोललेलं.
अरे नाही, तू माचीस लाव, झाले ती झाले.
बैल तर आई शपथ या काय झालं अख्खाची बघलाय
अरे माचीस लाव ना बाबा.
आईशी वाट लागली.
गण्या तर डायलॉग होईल ना, फुक मारून फॅपरा फुटू आली.
एड्या अग्निवीर आहे तो.
हा की नाही हो ना, केलता काय यादी फायर ब्रिगेडचा ना.
राजा तुम्ही एक काम आहे याच्यामध्ये. तिकडची पण झाली, तिकडची इथली
ए
अरे हो
जाऊ नाही लागला
ए दीप तुझा आली तो.
मारा नाही लाग म्हणून तरी पेटते ती त्यांना ते.
ओके.
ए काय काय तेल आणायला लागेल ना, आणू का मग, घेऊन येऊ का
अरे पण
ती बाटली घेऊन जा, तेल आण जा.
तुमची
जा कुठून आमची जा मम्मीला अर्धी एवढी भरून द्यायची एवढी.
एवढी झाला हो ना.
मम्मी शिवाय देईल तुझ्या आता.
राजा रे ते
आणि अजून
पटकन जा, पटकन जा,
ट्राय करते अजून बाबा.
ना, अजून काय आणू?
पटापट जा.
कांद.
कांदा
आम्ही चाललो काय तेल आणायला, तेल घेऊन येतो. चौकात स्वयंपाक करतील आपला, नाही सॉरी vanbhojan.
हा मोबाईल घे ना,
तिथं याच्यावर ठेवलाय बघ.
लॉक करा आपला, गुगल पे करायला आले रुपये नेटवर्क नाही.
ओके असं आहे काहीच मस्त निवांत, जवळच्या जवळच आहे, जास्त पण काही लांब नाही तसे. झाडाला मस्त बुंदा पण केलेला आहे. चल आलो काहीच जरा साहित्य राहिलं ते घेऊन.
थोडा थोडा पैसा जमवला ग त्याने, थोडा थोडा पैसा जमवला.
बंगल्यात परत काही एंट्री केलेली आहे आम्ही. तेल ना कांदा आणलं, तेल ना कांदा अद्याप काही पाहिजे का?
तेल नाही भेटला. हा ठीक आहे, एकदा तेल दे जरा.
ग्रेव्ही गाईस तर मस्त आले. पुढचा रस्सा आहे, ग्रेव्ही नाही बोलता ना, रस्सा आहे. ताशी
टाकला टाका
एक एक सामान त्याच्यात ऍड होत चाललेलं आहे. हे आपण टाक दिले
काय
टाकला हे.
उद्या सकाळी नीट झाली ना दुसरं टाकू.
नीट सावध राहा जरा. अरे मला वाटलं टाकलं नाही म्हणून बोललो मी टाक असं. तुमचा फोन घ्या रे, नाही तर चंद्रा मेंद्रा होईल.
दे इकडे कोण कर टाकू भाजी टाक टाक टाक.
थांब सध्या होऊ दे ना, शिजू ग्रेव्ही, शिजू दे
ते नाही ग्रेव्ही नाही शिजवाय पाहिजे आता भाजी टाक.
ग्रेव्ही शिजवायची आधी.
नीट कर, नीट कर, ग्रेव्ही शिजवायची.
काय करा
ग्रेव्ही कोण शिजवता काहीच कलर वाला.
नाही वनभोजन असंच असतंय का?
हा.
एकाचा एक वेगळा तत्व असतंय, दुसऱ्याचं वेगळं तत्व असतं. हे भांडत हे बोलतो.
हो, ती मसाला ज्याला शिजतो ना त्याला सवय ती हॉटेलला जाऊन बघ.
हा नाही नाही सांगतो मी तसा, तुम्हाला नाही बोलत, मी सांगतो आता.
अरे प्रत्येकाचं मन वेगवेगळं ना, प्रत्येकाच्या मनावर का घट्टा ना त्या
अरे बघ या त्याला ते होत चालला, टाका ना आता पटकन.
ना तू
होती गेल घेती पिशवी घे ती.
चिकन टाक ना, पाणी टाक ना, पॅक करून घे.
घे.
जरा मेंबर कमी आहेत ना आमचे. ये बता अर्धा टाक.
दीप मोबाईल ठेव 2 मिनिटे.
एक मिनिट हे धरे फोन धर रे.
डेड मी पकडतो दे. सावधान.
स्वाहा.
हे टाकू याच्यात.
बाबा बाबा, काय दिसतंय?
बाबू झाला नाही पद्धतशीर एकदम. घ्यायच्या ऑर्डर मग, ऑर्डर घ्यायच्या मला लगेच.
पकडायला पाहिजे काहीतरी. मारा मारे होतील तिथं.
दार लावायचे असेल तर आमच्याकडे ऑर्डर द्या.
यो बनवल, यो बोल, असं करत होतं तसं करत होतील मारा मारे.
अरे या ठेवू का पात्र ठेवू त्याच्यावर नीट रे भाशी.
बाबा दिसतंय कसं द्या.
धरून गाठलं झाला.
हा
दिसाल तर भारी दिसते आता, चव पण भारीच आहे त्याची.
फोटो काढ दिला मस्त जास्त बनवलाय पण बाग तू टाक ना पटकन.
हो ना, खोंगरा उंगरा झालाय, पात्र झालं.
दाल कमी कर, लय फाटे लागले. इकडे इकडे थांब ना. अरे चालते कमी कर.
थांब दोन काठे म्हणा साईडला पापड.
चांगली गाठी घे ती या भारी गिरे लय.
बाबा असा काढा ना, असं असं धरून प्रोफेशनल चमचा घे.
थांब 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 थांब, एक मिनिट थांब, लगेच मोडू.
अरे काय नाही आला दिला.
टाक बघू, एक ट्राय मारू.
पलटा पलटा कर ना, बुजला नाही. काय लागलंय करा
थांब थांब, आता एक्सपिरियन्स आला. थांब थांब थांब, एक काम कर तू, बघू असं झालं काय एक पापड.
या भारी झाला. काय
हाय तिकडे चाल. ही पाट्याकडे दोन चार इथली दोन चार पाट्याकडे ते तिकडे टाक.
कुठं लावली?
टाक.
जमला जमला दिसताय का?
जमला.
जमला
ते स्लोमो सारखं, ते स्लोमो सारखं चालू करायचा ना.
फोन आम्ही वर नको. अरे दिसताय का नाही माहित नाही मला.
आधी व्हिडिओ करून बघायचे ना.
कॅमेरा बंद झाला असेल ओव्हर हिट म्हणून. त्या फोनला आहे का ते अल्ट्रा म्हणजे कमी याचा?
अल्ट्रा वाईड, अल्ट्रा वाईड नाही आहे माझ्या फोनला.
हा
थांब थांब, काढू देतो खरी बाबा.
लई जाम झाली वाटतं काही.
चिकन खाली थांब, टाकतो एक तर दोन खपू.
चिकन आता कारू कसले
वा ये
नाही ते आता भेटले, नाही ते आता भेटले.
काय केलाय?
आता भेटले
कोणता म्हणाल तर
थांब ना, ए जा उचल ना.
त्या साईडने ना
नाही तेव्हा झालं नाही घरी, नाही तेव्हा एवढी झाली गेले.
नाही
त्या चमचा बघा, इंटरनॅशनल घेतलाय पापड
केलाय तो
फक्त वरती कर. मी दोन्ही
झालं का? एवढंच होतं एक पॅकेट मध्ये किती होतं
7
थांब एक मिनिट, काय टर्म करा.
ते? टाक ना ते.
अरे काठी घेऊन उचलले ना झाकण, काठी
हॅलो,
ये ना मी या साईडनी लावाला
घेऊन उचलले ना झाकण.
आम्ही आलो इकडे जेवण करायला आपल्या
वरती गाडी, वरती गाडी
चाललेली सगळ्या.
स्वीट होमवर आपल्या.
आरती घे ना परत निघल.
ए थांब म्या,
हो त्याला नको नको
थांब.
दे दे फेकून झाकण दे फेकून चायला.
ए चालू होतं. ए थांब रा.
सूर्याला नाही पापड झाला
तिथे वरती कॅमेरा लावला होता.
इथं लावले बा.
ते नाही
गरम झालं ना पक्की. आता जरा हवा खाऊ वाफा निघतो नुसतं. पापड
लास्ट पापड अँड our काम.
यो काय बोलते साईले पापड चमचा चिमटा चिमटा काय परत
चिमटा टाक.
घे चिमटा पण 100 FS सारखं आहे का?
200 1000 वरून 200 200 वरून 100 आला यो.
1500 बोलतील ना 500 ला घ्यायला लागतील.
कॅन घे ना 100 रुपये. मला वाटलं सूर्याचा फोन आलाय का?
ओके काम फिनिश झालं. आता का करपवली मागाशी बोल.
झाली एवढी होता नी मला लक्ष पण नाही, मला लक्ष नाही.
तुला बोललो गुड घेऊ का तू आता घ्या लक्ष घ्याय त्यांनी बघून सांगला नको बोलतो.
अरे माझं लक्ष
बोलला सेम मी पण ना दोन वेळा बोललो ना तुला
काय?
तू बोलतो नको घेऊ तिला.
अरे मला वाटलं जे रस्ता ठेवायच्या मध्ये लागायला बरं घेऊ.
जाऊ दे आता करापली
निघल ते आमची मागच्या वेळेस एवढा या करायचा आला होता.
काम साईड पाट्या मागे आता आता जा.
त्याच्यात टाकायचे. दरवर्षी एकतरी पार्टी झाली पाहिजे ना.
नॉर्मल.
यावर्षी नव्हती होत, आता आला डिसेंबर संपण्यात आला,
आला संपार आला वर्ष तेव्हा ते झालं थोडंसं नियोजन, त्यात पण अर्ध गायब झालं. भुशा आला असता रे पण भुशा गेला ना.
पण झाली पार्टी. म्हणजे असं एक एक वर्ष पण नाही आपली पार्टी होत नाही, दरवर्षी होती.
हो ना म्हणजे करायला लागते तसा दिवस जाईल नाही ना काय रे. नाही तसा नाही दिसा आपला. आता कॅमेरा खापला आहे बुरकाडत दिसता लागला.
चेहरा नाही दिसणार अंग हा
नाही फक्त त्या असा शॅडो दिसते ती अशी.
शॅडो.
हो ना काही दिसत नाही.
गेला सगळा गेला.
लिंबू निपोलला तुम्ही परत नाही नाही, आम्ही काहीच नाही केला बाबा.
हा. काहीच नाही, फक्त जाल केली ती.
एकदा असंच कुठेतरी गेलतो कौल फ्राय करायला ना, जाम तिखट झाला होता का संदेशदा कसा ए जपून खाय रे.
हा. पुन्हा पहावेसे वाटते. अशा प्रकारे काही आमचा पूर्ण सेटअप लागलेला आहे. जेवण शिजलेलं आहे सगळं.
जयवंत.
जेवण कांदी बटाटी नाही लिंबू सगळा कापायला घेतलाय.
लेट सगळ्यांनी आलो ना.
अरे मग
आज तर मी इथे बसतो, ऊन लागतंय मला इथे.
पडला पडला फोन. इथं बस ना या काय साई, एवढी जागा आहे मधी जी तेल वाटतं सांगा तुझी जागा आहे, तू कधी येऊन बसशील?
मी तो गण्या बोलतो मला मध्ये बसत
आम्ही कधीच्या काय घरी.
पुण्यात आहे माझ्या डोक्यावर. तिथंच बसलो असतो इथं उन्हात आहे माझ्या.
नको कुठे येतं साई, इथे बस ना मग तू.
तुला कुठे जागा आहे आता?
मला आहे जागा ही बघ, बस झाली मला, बारीक आहे.
थोडा इकडे जरा फरक दे बघ थोडा.
एक एक पदार्थ काढून घेतो मग दाखवतो डायरेक्ट.
पात्रा.
आता काही सगळ्यांना वाढायला घेतलेलं आहे. एक एक पात्र साजवायची घेतलेली आहे. तुझी सजली का?
माझी सजली.
हां, दवण्याची सजली, माझी बाकी आहे. हो, मी आज सगळ्यांना लिंबू लिंबू कापून देतो. कोण आले ती बारीक पोरं?
एक मिनिट हो.
चिकन तर यो फ्राय केला, यो रस्सा फ्राय पण मस्त आलाय, पण चव काही माहीत नाही कशी आलेली आहे.
कांदा पाहिजे असेल तर आपला लिंबू पाहिजे असेल तर.
खाऊन वगैरे. आता थोड्या वेळात भेटतो डायरेक्ट. आता जरा ताव मारल्याच भेटतो, जरा पेट पूजा करतो.
ठाव मारल्यावर भेटतो.
अरे काय नाही त्यात, ते मनीच आहेत.
ग्रेव्ही घेऊ ना.
अरे ग्रेव्ही राहू दे ना.
ग्रेव्ही अरे घे डायरेक्ट बाई.
ग्रेव्ही तशी घ्यायची असते का? सगळ्यांना अशी घ्यायला पाहिजे, ग्रेव्ही नाही राहत नंतर.
Okay sir.
म्या घेत तू घे.
घेऊ मी ग्रेव्ही.
ओके घे, तुला पाहिजे त्या. हा या बघ काय आला तिकडे दिसला पाहिजे काय. तर मंडळी जेवण वगैरे करून झालेलं आहे. मस्त एक बैठक मारली, जरा गप्पा गोष्टी केल्या. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. नेक्स्ट ब्लॉगसाठी तुम्ही रेडी राहा आणि असेच नवनवीन ब्लॉग माझ्या आयडीवर येत राहतील. फक्त ते थोडे लेट येतील, कारण ते कारण नाही सांगत. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. Bye bye.